त्या अधिकाऱ्याला बदलीचे वेध, शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची नाराजी. अहिल्यानगर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम झालेला आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी अधिकाऱ्यांकडून प्रयत्न झाला नसल्याची चर्चा सध्या पालकांमध्ये सुरू आहे. अहिल्यानगर पंचायत समितीच्या शिक्षण विभागातील अधिकारी व काही कर्मचारी कार्यालयात हजेरी लावल्यानंतर गायब होत आहेत. अधिकाऱ्यांची सवय आता तालुक्यातील काही शिक्षकांनाही लागलेली आहे. काही शिक्षक शाळेच्या वेळेत नियुक्तीचे ठिकाण सोडून इतरत्र फिरताना दिसून येत आहेत. त्यामुळे प्राथमिक शाळेच्या गुणवत्तेवर परिणाम झालेला आहे. याकडे जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. गुणवत्ता ढासळलेली असताना ती वाढीसाठी प्रयत्न करण्याऐवजी त्या अधिकाऱ्याला आता बदलीचे वेध लागलेले आहे. सध्या ते अधिकारी कामकाजाऐवजी बदली कोठे होईल याचेच नियोजन करण्यात व्यस्त असल्याची चर्चा शिक्षकांमध्ये सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.